श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची पुजा करताना हे सहा संकेत तुम्हाला मिळाले तर समजा साक्षात गुरुमाऊली म्हणजेच स्वामी महाराज तुमच्या सोबत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात devapuja, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मनात श्रद्धा ठेवून मनापासून devapuja केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्कीच होते, आपल्यावर देव प्रसन्न होतात. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्या सोबत आहे. devapuja करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. आपण संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहेत. या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहेत, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर जाणून घेऊया कोणते संकेत आहेत ते. तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. एक, भिकारी किंवा लहान बालक. स्वामी भक्त हो, बऱ्याच वेळेला आपल्या भि घरी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात. तर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले आहेत. भक्त हो, त्याला त्या भिकाऱ्याला किंवा बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही पदार्थ, खाद्यपदार्थ देऊन त्यांचं पोट भरावं. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या घरात कधीच कमी येत नाही. उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेला अन्न देणे हे देवाला प्रसन्न करण्याचा खूपच सोपा उपाय आहे. दोन, धूप किंवा अगरबत्ती. स्वामी भक्त हो, आपण devapuja करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. devapuja करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर संपूर्ण घरात पसरला तर आपल्याला अचानक सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहेत. लवकरच आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुखद, प्रसन्न वाटू लागते.
तीन. दिव्याचा प्रकाश. स्वामी भक्त हो, आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्या समोर आहे व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोहोचली आहे, स्वीकारली आहे, देवाचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व काही देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी किंवा दुःख दूर होऊन आपल्या इच्छा पूर्ण होतील. चार. शुभचिन्ह. आपण खूप वेळा पाहिले असेल की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीचा घरामध्ये वेगवेगळा आकार दिसतात. तर आपण devapuja करत असताना जर आपल्याला धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वास्तिक किंवा इतर कोणती शुभचिन्ह दिसत असेल तर आपल्या पूजेने देव खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्याला सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. पाच. पाहुणे. स्वामी भक्त हो, हिंदू धर्मात अतिथींना देव मानले जाते. तुम्ही पूजा करताना कोणी अचानक पाहुणे आले तर लक्षात घ्या, देव तुमच्या घरी प्रकट झाले आहे. देव कोणत्याही रूपात येऊ शकतात. त्यामुळे devapuja करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागवू नका, त्यांचे योग्य ते आदरातिथ्य करा आणि जमेल तेवढी सेवा नक्की करा. भक्त हो, अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे हा देवाचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर करतील. घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. लक्षात ठेवा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखवू नये, त्यांचा आदर करावा. सहा. फुलांचा संकेत. स्वामी भक्त हो, आपण devapuja करताना देवाला फुले अर्पण करतो. devapuja करताना जर अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर समजा की देव आपल्या पूजाने प्रसन्न झाले आहे आणि त्यांनी आपल्याला आशीर्वादच दिला आहे. फुलरूपी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्यावर प्रसन्न आहे हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील, चांगले दिवस येतील हा संकेत देत असतात. स्वामी भक्त हो, तुम्हाला श्रद्धा devapuja करताना जर यापैकी कोणते संकेत मिळाले असेल तर समजून जा की तुमच्यासोबत साक्षात देव आहे. स्वामी म्हणतात, तुमचे सगळे प्रॉब्लेम लवकरच दूर होणार आहे. मी चराचर व्यापून आहे. मी वारा आहे. मी पाणी आहे. आकाशही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर मीच आहे. मी कुठेही गेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मीपणा हा दूर विश दूर ठेवून विश्वास ठेवा. पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असते. त्यातून मूर्ती बनवण्यासाठी दगडालाही टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.